सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
हा लोकशाहीचा अपमान, नगरपरिषद निकालाला उशीर, आमदार विश्वजित कदम यांचा थेट सरकारवर निशाणा. महाराष्ट्र राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचे मतदान आज पार पडले असताना उद्या दिनांक तीन डिसेंबर रोजी जाहीर होणारा निकाल आता एकवीस डिसेंबरला जाहीर होणार असल्याची बातमी समोर आली आहे. पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार विश्वजित कदम यांनी या निकालातील बदलावर तीव्र नाराजी व्यक्त केली. आमदार विश्वजित कदम यांनी पलूस येथील मतदान केंद्राला भेट दिल्यानंतर माध्यमांशी बोलताना सांगितलं की, आज दोन डिसेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात नगरपालिकेचे मतदान होत आहे आणि तीन डिसेंबर रोजी निकाल जाहीर होणार होता. मात्र काही वृत्तपत्रांच्या आणि वाहिन्यांच्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार एखाद्या खंडपीठाच्या निर्णयामुळे आता हा निकाल एकवीस डिसेंबरला जाहीर होणार आहे. हा निर्णय अत्यंत चुकीचा आहे. कार्यकर्त्यांनी मोठ्या कष्टाने ही निवडणूक लढवली आहे आणि ते निकालाच्या प्रतीक्षेत उत्सुक आहेत. जनतेला इतके दिवस निकालासाठी वेठीस धरणं हे अत्यंत चुकीचं आहे. निकालातील बदलामागील खरे कारण, कोणामुळे आणि कशामुळे हा बदल झाला याबद्दल कोणतीही स्पष्ट माहिती अद्याप उपलब्ध झाली नसल्याचे त्यांनी नमूद केलं. कार्यकर्त्यांची मेहनत आणि जनतेची उत्सुकता लक्षात घेता निकालातील ही अनिश्चितता लोकशाही प्रक्रियेसाठी योग्य नाही, असं मत आमदार कदम यांनी यावेळी ठामपणे मांडले.
दोन डिसेंबर रोजी जे संपूर्ण महाराष्ट्रात जे नगरपालिकेचं मतदान होतंय आणि तीन डिसेंबर रोजी या ठिकाणी निकाल जाहीर होणार होता, तो आत्ताच अशी बातमी कळलेली आहे वर्तमानपत्रांच्या चॅनलवरून की कुठल्या तरी खंडपीठाच्या निर्णयामुळे या ठिकाणी आता निकाल एकवीस डिसेंबरला जाहीर होणार आहे. का केलंय, कशासाठी केलंय, कुणामुळे केलंय, कोण ह्याच्या पाठीमागे, अजून काही खोलवर माहिती मिळाली नाही, पण ते अत्यंत चुकीचं आहे. आणि एवढ्या कष्टाने कार्यकर्त्यांनी लोकांची निवडणूक नगरपालिकेची त्या त्या शहरात लढलेली आणि निकालाची अपेक्षा उत्सुकतेने सगळ्या कार्यकर्त्यांनी लोकांना होती, एवढं लांब लोकांना जनतेला वेठीस धरणं हे अत्यंत चुकीचं झालंय असं माझं मत आहे.